हिंदी चित्रपटामध्ये मराठी कलाकारांना अभिनेत्याचा रोल म्हणजेच हिरोचा रोल का दिला जात नाही, या प्रश्नावर अशोक सराफ बोलले आहेत. ते एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत म्हणतात की हिंदी चित्रपटामध्ये हिरो हा देखणा असला पाहिजे आणि तो काय काम करतो हे प्रेक्षकांना कळत नसलं तरीही तो दिसायला छान असला पाहिजे, ही प्रथम मागणी असते. यामुळे मराठी जे कल कलाकार आहेत ते त्यांच्या या रूलमध्ये बसत नाहीत आणि त्यांना मग मिळेल ते काम करावं लागतंय. तुमच्याकडे दोन पर्याय आहेत, एक तर चांगला पैसा मिळतोय म्हणून हिंदी चित्रपटामध्ये नोकराची का असेना भूमिका करायची किंवा मग ती नाकारायची आहे. तर थोड्याशा कालावधीमध्ये सुद्धा अभिनय करून मिळणारे पैसे परवडणारे असतात. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी काम केलेलं आपण पाहिलंय. अशोक सराफ पुढे म्हणताना दिसतात की एक भोजपुरी चित्रपटाचा दिग्दर्शक सुद्धा त्यांच्याकडे आला आणि त्यांच्या चित्रपटामध्ये काम करण्यासाठी आग्रह केला. अशोक सराफ यांना भोजपुरी तेवढी येत नाही असं त्यांनी सांगून सुद्धा त्या दिग्दर्शकाने आग्रह केला आणि त्यानंतर सराफ यांनी तो चित्रपट सुद्धा केला. भोजपुरी चित्रपटात काम केल्यावर अशोक सराफ यांना अवॉर्ड सुद्धा भेटल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.